सातवड येथे डॉक्टर भावानेच केला भावाचा खून, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. पाथर्डी तालुक्यातील सातवड येथे राहणाऱ्या सोमनाथ रामराव पाठक, वय वर्ष 35, याचा मृतदेह काल पहाटे त्याच्या घराच्या पाठीमागील संत्र्याच्या बागेत आढळून आला होता. त्याच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा होत्या, तसेच डोक्याला मोठी जखम आणि पाय मोडलेल्या अवस्थेत होते. त्यामुळे हा प्रथमदर्शनी खून असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला होता. त्यानंतर मैताची आई सौ सिंधुबाई पाठक यांनी पोलिसांना खबर दिल्यानंतर पाथर्डी पोलिसांनी तपास सुरू केला. तपासादरम्यान मैताचा मोठा भाऊ डॉक्टर अशोक रामराव पाठक, वय 39, हल्ली राहणार साजिरा बिल्डिंग, नवनाथ नगर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर याच्यावर संशय बळावला. त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीकडे अधिक चौकशी केली असता आरोपी अशोक पाठक याने पोलिसांना दिलेल्या कबुली जबाबात सांगितले की त्याचा भाऊ सोमनाथ रोज मद्यपान करून आईला व त्याच्या स्वतःच्या मुलाला मारहाण करायचा आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी देत असे. त्यामुळे त्याला समजावण्यासाठी आरोपी 9 मार्च रोजी सातवड येथे आला. मात्र त्यावेळी सोमनाथ दारू पिलेला असल्याने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने पुन्हा आई आणि मुलाला मारण्याची धमकी दिली. त्यामुळे आरोपीने संतापाच्या भरात लाकडी दांडक्याने सोमनाथच्या डोक्यावर, पाठीवर, छातीवर व पायावर जबर मारहाण केली. यावेळी सोमनाथ जीव वाचवण्यासाठी संत्र्याच्या बागेत पळाला असता आरोपीने त्याचा पाठलाग करून त्याला पुन्हा मारहाण केली. त्यानंतर एका झाडाला हात बांधून ठेवले आणि काही वेळाने त्याची हालचाल थांबल्याचे लक्षात आल्यावर आरोपी तिथून पसार झाला. दुसऱ्या दिवशी पहाटे 5:30 वाजता आई सिंधुबाई पाठक शेतातील मोटार सुरू करण्यासाठी गेल्या असता त्यांना सदर मुलाचा मृतदेह आढळून आला आहे. या संपूर्ण घटनेची माहिती मिळताच जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला तपासाचे आदेश दिले होते. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक विश्लेषण व साक्षीदारांच्या जबाबावरून तपास केला असता सदर गुन्हा हा डॉक्टर असलेल्या मैताच्या मोठ्या भावानेच केल्याचे निष्पन्न झाले आहे. या आरोपीला ताब्यात घेऊन पाथर्डी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास पाथर्डी पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रतिनिधी अशोक मोरे, करंजी.